अभी 13-14 लीटर दूध चालू है इसको।
13.
ये 8 दिन की ब्याई होगी भाई साहब।
हाँ.
अभी दूध दे रही है 11 लीटर 12 लीटर अभी।
अच्छा.
आज ही गाड़ी से उतरी है।
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहताय krushi salla YouTube channel. तर मंडळी, आज आपण महिमा dairy farm सोलापूर या ठिकाणी आलो आहोत. तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, या ठिकाणी आज म्हशींचा लॉट उतरला आहे. एकदम मोठ्या मापाच्या या लॉटमध्ये म्हशी आलेल्या आहेत, बघू शकता. तर बघूयात आज किती म्हशी आलेल्या आहेत, किती विक्रीसाठी आहेत आणि म्हशी कशा आहेत. नरेंद्र भाई नमस्ते, परिचय करा के दो अपना.
नमस्कार भाई साहब, मेरा नाम नरेंद्र कुमार है। मैं गांव मिंगनी खेड़ा, जिला हिसार, हरियाणा का रहने वाला हूँ और अपना सोलापुर में महिमा dairy farm के नाम से गोटा है और हरियाणा में भी महिमा dairy farm के नाम से गोटा है अपना।
अच्छा, अभी कितना भैंस आया है?
अभी टोटल 30 भैंसें है जी अपने पास और एक रेड़ा है।
अच्छा, आज कितना उतरा है?
आज 11 भैंसें उतरी है।
ठीक है, दूध का क्या रहेगा?
दूध 18 लीटर तक की कैपेसिटी है जी अपने पास, कम से कम 10 लीटर।
और कम से कम? अच्छा, बाकी बोली क्या क्या देते हो किसानों को?
किसानों को बोल यहाँ पे 2 टाइम 3 टाइम 4 टाइम तक पूरा दूध दिखा के फिर ही देते हैं।
अच्छा, कितना टाइम दूध दिखा सकते हैं?
हाँ, जितना कि किसान बोलेगा उतना टाइम।
थन की, शरीर की क्या गारंटी रहेगी?
थन की शरीर की सब दिखा के उसकी गारंटी रहेगी अपनी।
अच्छा, बाकी आज के लॉट में कैसा कैसा भैंस है?
हाँ, आज के लोट में 10 लीटर से लेके 17-18 लीटर तक की कैपेसिटी का पशुधन अपने पास।
और ब्यात बोले तो?
ब्यात रहेगा पहला और दूसरा।
तर मंडळी, या लॉटमध्ये पहिल्या आणि दुसऱ्या वेताच्या म्हशी असणार आहेत. सर्व फुल साईजच्या प्रॉपर मुर्रा ब्रीडच्या या म्हशी आहेत आणि यांची दूध क्षमता 10 लिटर पासून ते 18 लिटर पर्यंतच्या म्हशी आहेत. सर्व म्हशी चांगल्या क्वालिटीच्या आहेत. तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक एक करून म्हशी बघूयात. आणि जर आपण सोलापूरमधून म्हशी खरेदी केल्या तर आपल्याला महाराष्ट्राच्या वातावरणात सेट झालेल्या म्हशी या ठिकाणी मिळणार आहेत. तर मंडळी, व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही एक म्हैस बघतोय. तो नरेंद्र भाई, क्या डिटेल रहेगा इसका?
ये सेकंड टाइमर है जी, 10 दिन बच्चा दिया हुआ इसको।
हाँ,
अभी गाड़ी से आज ही उतरी है। अभी 13-14 लीटर दूध चालू है इसको और दूध निकालेगी कम से कम 17 से 18 लीटर।
13-14 लीटर. अच्छा, और ब्यात का क्या रहेगा?
सेकंड टाइमर है जी ये।
अच्छा, तर मंडळी दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
हाँ,
शिंगात जरा खुल्ली आहे, तुम्ही बघू शकता, पण माप मोठ्या मापाची म्हैस आहे, तुम्ही बघू शकता. कासला बघू शकता, कास एकदम मोठी, 18 लिटर दूध क्षमता असणार आहे हिची. फुल साईज मध्ये म्हैस आहे, हाईट बघू शकता या म्हशीची. नरेंद्र भाई, कितना दूध निकालेगी पूरा?
ये दूध कम से कम 17 से 18 लीटर दूध निकालेगी जी।
ठीक है. तर मंडळी, ही एक म्हैस बघतोय आपण.
नरेंद्र भाई, क्या डिटेल है इसका?
ये भी सेकंड टाइमर है जी।
हाँ.
ये भी 8-9 दिन का ब्याया हुआ है।
अच्छा.
अभी गाड़ी से उतरते इसको भी 12 लीटर दूध चालू है।
12 लीटर?
हाँ, दूध निकालेगी 14 से 15 लीटर।
14 से 15 लीटर. कितने ब्यात का है?
ये सेकंड टाइमर है जी।
तर मंडळी, दुसऱ्या वेताची म्हैस आहे. तुम्ही बघू शकता कासाची ठेवण या म्हशीची प्रॉपर रिंग सिंग मध्ये आणि गाडीमधून आल्यामुळे दबल्यासारखी झाली म्हैस खराब, थोडी तब्येतीला डाऊन आहे, पण 14-15 लिटर या म्हशीला दूध देण्याची क्षमता आहे. तर ही एक बघू शकता म्हैस. नरेंद्र भाई, क्या डिटेल है इसका?
ये सेकंड टाइमर है जी।
हाँ.
अभी 13 लीटर दूध चालू है उसको और 12 दिन का ब्याया हुआ है ये भी।
अच्छा. हाँ, नीचे क्या है?
नीचे रेड़ा है जी इसको।
तर मंडळी, खाली रेडा आहे. दुसऱ्या वेताची ही म्हैस आहे. आता 13 लिटर दूध चालू आहे.
हाँ, दूध
तुम्ही कासाची ठेवण बघायला गेला तर एकदम व्यवस्थित सडांमध्ये प्रॉपर अंतर आहे आणि कासाची ठेवण पण अशी एकदम लूज नाही, कॉम्पॅक्ट कास आहे या म्हशीची. कितना देगी हायेस्ट दूध?
ये कम से कम 15 से 16 लीटर दूध निकालेगी जी।
15 से 16 लीटर.
हाँ, किसान के घर पे 14 लीटर दूध इसने निकाल रखे है फर्स्ट टाइमर ने।
ठीक ठीक है, ठीक है, ठीक है. तो नरेंद्र भाई, ये भैंस का क्या डिटेल है?
ये 10 दिन का ब्याया हुआ है।
हाँ.
अभी 14 लीटर निकाल रही है गाड़ी से उतरते ही।
हाँ.
दूध की कैपेसिटी रहेगी इसकी 16 से 17 लीटर तक।
अच्छा. तर मंडळी, ही 16-17 लिटर दूध देणारी म्हैस आहे, दुसऱ्या वेताची आहे. आता सध्या 14 लिटर म्हशीला दूध चालू आहे. सेट झाल्यानंतर जवळपास 18 लिटर ही म्हैस दूध देईल. बघू शकता, फुल साईज मध्ये आहे. कास ठेवून आपण बघू शकता. तर मंडळी, ही सुद्धा म्हैस आज विक्रीसाठी आलेली आहे. बघू शकता, कासाची ठेवण या म्हशीची बघू शकता. नरेंद्र भाई, क्या डिटेल है इस भैंस का?
ये अभी भाई साहब 15 दिन का ब्याया हुआ है और अभी दूध निकाली है 14 लीटर।
हाँ. अच्छा.
हाँ, दूध देगी कम से कम 16 से 17 लीटर दूध।
16-17 लीटर.
हाँ, सेकंड टाइमर है जी ये भी।
कितने ब्यात का है? तर मंडळी, ही म्हैस दुसऱ्या वेताची आहे. आता 14 ते 15 लिटर दूध चालू आहे. 16-17 लिटर या म्हशीची दूध क्षमता असणार आहे. बघू शकता, कासाची ठेवण एक नंबर आहे, पूर्ण कॉम्पॅक्ट ऑर्डर आहे. अशा क्वालिटीची म्हैस आहे. तर मंडळी, ज्यांना खरेदी करायची असेल त्यांनी महिमा dairy farm सोलापूर या ठिकाणी संपर्क करा. ही एक म्हैस आहे विक्रीसाठी. नरेंद्र भाई, क्या डिटेल है इस भैंस का?
ये भी सेकंड टाइमर भाई साहब, अभी 13-14 दिन की भाई, ये 15 लीटर दूध चालू है इसके अंदर अभी।
अच्छा. कितना देगी ये?
ये कम से कम दूध निकालेगी 17 लीटर।
17 लीटर.
हाँ,
तर मंडळी, ही सुद्धा म्हैस 16-17 लिटर दूध क्षमतेची असणार आहे आणि सर्व खात्रीपूर्वक म्हशी आपण या ठिकाणी घेऊ शकतो. आता ही एक म्हैस आणलेली आहे, बघू शकता. इस भैंस की क्या डिटेल है?
ये 8 दिन की ब्याई होगी भाई साहब।
हाँ.
अभी दूध दे रही है 11 लीटर 12 लीटर अभी।
अच्छा.
आज ही गाड़ी से उतरी है।
हाँ, दूध देगी कम से कम 15 से 16 लीटर।
तर मंडळी, ही सुद्धा दुसऱ्या वेताची म्हैस आहे, ताजी खाली झालेली आहे आणि तुम्ही कासाचे ठेवण बघू शकता. 11 लिटर सध्याला दूध चालू आहे. और कितना देगी दूध हायेस्ट?
15 से 16 लीटर तक दूध देगी जी।
15 से 16 लिटर.
हाँ, 8 दिन का ही ब्याह है अभी ये।
तर मंडळी, 15 ते 16 लिटर या म्हशीची दूध क्षमता असणार आहे. बघू शकता म्हशीची क्वालिटी. तर अशा क्वालिटीच्या या ठिकाणी म्हशी आहेत. आपण या ठिकाणी दूध व्यवसायासाठी चांगल्या खात्रीशीर म्हशी या ठिकाणावरून खरेदी करू शकतो. 2-4 टाइम दूध या म्हशींचं बघू शकतो. तर आज देखील आपण गोटा फिरून बघूयात कशा कशा म्हशी असणार आहेत. मंडळी, तुम्ही बघू शकता या ठिकाणी देखील अशा म्हशी आहेत. ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल त्यांनी या ठिकाणी या 2-4 टाइम दूध बघून या म्हशी खरेदी करा. बघू शकता पूर्ण फुल स्टॉक मध्ये या ठिकाणी म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. धन्यवाद.